शुभ सकाळ सर्वांना, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता हे बघा आपलं आता देव घासून झालेलं आहे. तर आता आपलं देवपूजा चाललेली आहे. तुम्हाला दाखवते मी देवपूजा कशी केली काय चालू आहे आणि देवपूजा करायला. तर तुमचं झाले का देवपूजा, चहा पाणी वगैरे बाकीचं झालं का? आता आपण मळवट भरून घेऊया. बाकीची सगळी बघा देवपूजा आपली झालेली आहे. वरच्या फोटोचे वगैरे हार वगैरे घालून घेतलेला इथं. तर आता आपली खालची देवपूजा चालू आहे बघा करायला. बघू शकता तुम्ही देवपूजा झालेली आहे सगळी. अर्धी झाली, अर्धी राहिली अजून. बाहेर पाऊस पण एवढा जोरात चालू आहे बघा. बाहेर पाऊस पण एवढा बघा जोरात चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता माझी देवपूजा होऊ दे, नंतर तुम्हाला दाखवते मी पाऊस केवढा मोठ्यानं चालू आहे बघा बाहेर. तर देवपूजेलाच वेळ लागतो. हे बघा मळवट भरायला चालू आहे. आता हे बघा आपला मळवट भरून मळवट भरून झालेला आहे बघा. हे बघा तर हे हे बघा दोघी आयांचं पण मळवट भरून झालेलं आहे इथं. तर आता बाकीचे देव सगळे ठेवून घेतलेले आहेत. तर आता आया राहिल्या होत्या मळवट भरण्यासाठी, तर आता आपण आया ठेवून घेऊया. हे बघा आज गुरुपौर्णिमा आहे त्याच्यामुळं आता नंतर ना तुम्हाला मी पूर्ण देवपूजा झाल्याच्या नंतर ना दाखवते कशी केली काय केली ती.
हे बघा मिस्त्रींनी गजरं आणले तर देवासाठी. तर हे गुलाबाची फुलं पण आणलेली आणि शेवंतीची पण फुलं आणलेली. हे बघा, आणि हे आपल्या झाडाला फुलं आलेत बघा, केवढी छान आलेत बघा. हो का, वेगवेगळ्या कलरची फुलं आलेत आपल्या झाडाला, वेगवेगळ्या कलरचे जास्वंदी आहेत आपल्याकडं. हे बघा, हे पाच चार पाच फुलं आलेत झाडाला पण. आणि मिस्त्रीनी पण भरपूर फुलं पण आणलेली, त्याचा हार पण केले आहेत मुलींनी आणि गजरं पण आणले. तर तर आता तुम्ही बघू शकता. बस नाही गजराच बस असू दे का, असू दे का. तर हे बघा आता आपली देवपूजा झालेली आहे पूर्ण. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी देवपूजा. हे बघू शकता तुम्ही देवपूजा कशी केली. हां, आज गुरुपौर्णिमेमुळं बघा एवढ्या आयांना ही सजवलंय. हे बघा, बघा देवपूजा कशी केलेली आहे. हे बघा, तर आता तुम्हाला मी देवपूजा पूर्ण हे बघा दाखवलेली आहे. तर आज बघा पौर्णिमा असल्यामुळं काही स्वयंपाकाचं आपल्याला टेन्शन नाही. तर हे बघा घरात पसारा बघा केवढा पडलाय. आणि हे बघा, तर थोडंसं ते फर्निचरचं काम काढलंय, तर ते सगळं बेडमधला पसारा आहे बघा. हे जरा बघा असं म्हणजे अजून त्याला सनमाईक वगैरे नाही लावलेलं. तुम्हाला नंतर पूर्ण झाल्यावर सगळा व्हिडिओ मग पूर्ण दाखवते मग मी. तर हे बघा बेडरूममधलं सगळं रिकामं केलेलं आहे सामान. तर हे बघा हॉलमध्ये पण बघा केवढा पसारा पडलेला आहे. हे बघा सगळं हॉलमध्ये पण. आज काय आपल्याला स्वयंपाकाचं टेन्शन नाही, पण हे बाकीचं पसारा आहे ते जरा आवरावरी करायचं आहे. तर तुम्हाला दाखवते. तर बघा पाऊस केवढा येते. हे बघा सगळं शेतात वगैरे पाणी साठलेलं आहे. हे बघा रस्त्यांवरती हे असं पाणी साठले, पाऊस चालूच आहे बघा. एक एक सलग असा पाऊस चालू आहे बघा सकाळपासून. तर आता हे आपली झाडं बघा किती छान आल्या ती. हां, ह्या झाडाचीच बघा फुलं काढलेली. तर ते बघा आता हे बघा थोडं उंच उंच चालले ती झाडं. तुमच्या इकडं आहे का पाऊस? आमच्या इथं तर भरपूर पाऊस. आषाढ महिना लागल्यापासून तर पावसानं काही तोंडच उघडलेलं नाही बघा अजिबात. वैताग आलाय अक्षरशः, बाहेर निघता येत नाही ना काय नाही. हे बघा, हे अशी छोटी छोटी झाडाला फुलं आलेली आहे ती. हे काही देवाला वगैरे घालता येत नाही ती, पण आपल्या अशी शोसाठी आहे ती. तर याच्यामध्ये दुसरा पण एक गुलाबी, फेंट गुलाबी पण कलर आहे बघा, पण ते आता काही फुलं आलेली नाही ती. ते तुम्हाला बा खालच्या कुंडीतली दाखवते मी. हे दुसरं वेगळीच आहे ती बघा. हे हे बघा, हे पण हे अशी छोटी शोसाठी आहे ती बघा. असं खालच्या कुंड्या आहेत अशा ग्रिलला अडकवलेल्या, तर त्याच्यामध्ये आलेली आहे ती ती फुलं. हे सदाफुली आहे. तर हे बघा अगदी बारीक रोप होतं ते आणून लावलेलं. तर आता हे थोडं मोठं झालंय, ते बाहेर जास्त पडायल्यामुळं त्याला बांधून असं ठेवलंय.